आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
सांगली पोलिसांचा मोठा धमाका. झरे जिल्हा बँक लॉकर चोरी प्रकरणाचा छडा, तीन कोटी पंचवीस लाखाच्या मुद्देमालासह चौघांना बेड्या. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील झरे येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे लॉकर फोडून कोट्यावधींचे दागिने लंपास करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला आहे. या धडक कारवाईत पोलिसांनी तीन कोटी पंचवीस लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले असून उत्तर प्रदेश आणि सांगली जिल्ह्यातील चार संशयितांना अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी झरे येथील जिल्हा बँकेत अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने लॉकर फोडून मोठी चोरी झाली होती. या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपासाची चक्रे वेगाने फिरवली. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयितांचा माग काढला. या प्रकरणी पोलिसांनी राहुल शर्मा राहणार उत्तर प्रदेश, विश्वजित पाटील राहणार बांबोडे तालुका पलूस जिल्हा सांगली, संकेत जाधव राहणार बलवडी तालुका खानापूर जिल्हा सांगली, इजाज अत्तार राहणार आमणापूर तालुका पलूस जिल्हा सांगली या चौघांना ताब्यात घेतले असून आरोपींकडून चोरीला गेलेले सर्व दागिने, ज्याची बाजारपेठ किंमत साधारण तीन कोटी पंचवीस लाख रुपये आहे, ती पोलिसांनी जप्त केली आहे. या कारवाईमुळे बँक खातेदार आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. सांगली पोलिसांच्या या कामगिरीची दखल घेत कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगली पोलिसांचे विशेष कौतुक केले आहे. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी मोहीम राबवण्यात आली. एलसीबीचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, पंकज पवार आणि त्यांच्या टीमसह सायबर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले.